Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
लक्ष्मीदेवी विद्यामंदिरामध्ये व्यक्तिमत्व विकासावर व्याख्यान संपन्न. इयत्ता दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना कमी वेळात जास्त अभ्यास करावा, एकाग्रता कशी वाढवावी, रोजच्या जीवनात आपणाकडे असलेल्या ऊर्जेचा वापर विधायक पद्धतीने करून जीवनात यशस्वी कसे व्हावे, यासाठी नांदेड येथील मानसशास्त्र विषयाचे प्राध्यापक रमेश सोनुले यांचं व्याख्यान संपन्न झालंय. प्राध्यापक सोनुले यांनी विद्यार्थ्यांच्या एकाग्रतेसाठी मेणबत्तीच्या सहाय्याने त्राटक करण्याचा प्रयोग विद्यार्थ्यांना करून दाखवला. दररोज त्राटक केल्यास एकाग्रता वाढून केलेला अभ्यास लक्षात ठेवण्याची क्षमता वाढते, त्याचबरोबर अभ्यासात प्रगती होते. झोपेच्या अल्फा, बीटा, थीटा व डेल्टा या अवस्था आहेत. यामधील अल्फा अवस्था म्हणजेच पहाटेची वेळ असते. या अवस्थेत अभ्यास केल्यास विद्यार्थ्यांची ग्रहण क्षमता वाढते, तसेच दिवसभर ताजेतवाने राहून मन आनंदित राहते. सदर व्याख्यानासाठी संस्था स- सदस्या सौ रजनी भोसले, प्राचार्य हेमंत आदलिंगे, पर्यवेक्षक प्राध्यापक सुभाष आसबे, श्री अमोल खेंगार, श्री अमोल वाघमोडे तसेच इतर स्टाफ हजर होता.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.